गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
हातकलंगले तहसीलदार कार्यालयात पुरवठा विभागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. हातकलंगले तहसीलदार कार्यालयाच्या पुरवठा विभागात लाचलुचपत प्रतिबंध विभागाने मोठी कारवाई केली आहे. पुरवठा विभागातील उमेदवार सुभाष घुनके फंटर याला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घुनके यांनी एका सुशिक्षित बेरोजगाराकडून दोन हजार पाचशे रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत संबंधित व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार विभागाने सापळा रचत ही कारवाई केली आहे. ही कारवाई करण्यात आल्यानंतर तहसीलदार कार्यालयात खळबळ उडाली असून या घटनेने प्रशासनात एकच हलचल झाली आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडून सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.